तर बातमी येते पनवेलमधून. आम आदमी पार्टीतर्फे पनवेल महानगरपालिका जिल्हाध्यक्षपदी वैशाली कोळी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आम आदमी पार्टी राज्यात संघटन बांधणीचे कार्य प्रचंड वेगाने करत असून पनवेल महानगरपालिका जिल्हाध्यक्षपदी श्रीमती वैशालीताई कोळी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे सहप्रभारी गोपाल इटालिया व प्रदेश संघटन सचिव डॉक्टर रियाज पठाण यांनी सदर नियुक्ती जाहीर केली. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने महानगरपालिका क्षेत्रात पक्षाची बांधणी मजबूत करून घेणार असून श्रीमती कोळी मॅडम यांच्या नेतृत्वात आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने महानगरपालिका क्षेत्रात पक्षाची मजबूत बांधणी करून घेणार असून श्रीमती कोळी मॅडम यांच्या नेतृत्वात पक्ष उंच भरारी घेईल अशी आम्हाला खात्री आहे व पुढील एक महिन्यात महानगरपालिकाची समिती घोषित करणार आहोत. राज्यात चाललेल्या निराशाजनक राजकारणाने सामान्य जनतेमध्ये राजकीय उदासीनता पसरलेली असून लोकांना एक सक्षम असा पर्याय हवा आहे. आम आदमी पार्टी एक सक्षम पर्याय म्हणून उभी राहील व सदर राजकीय पोकळी भरून काढेल असे डॉक्टर रियाज पठाण यांनी सांगितले. Bureau report, Kokansandhya, Panvel.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.